ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करणारा निर्णय. अमरावती. 20पेक्षा कमी पटसंख्या आहे अशा शाळेत नवीन संच मान्यतेनुसार शिक्षकांचे एकही पद मंजूर राहिलेले नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात 25,000पेक्षा अधिक प्राथमिक शिक्षक अतिरिक्त ठरत आहे. कमी पटसंख्येच्या उच्च प्राथमिक शाळेतील वर्गासाठी शिक्षकाचे एकही पद शिल्लक न राहिल्याने त्या शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षक मिळणार नाही, असे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे म्हणणे आहे. प्राथमिक शिक्षकांना आताच 2 ते 3 वर्गाचे अध्यापन करावे लागते. मात्र त्या शाळेतील मिडल स्कूलचे शिक्षक अतिरिक्त ठरल्याने मिडल स्कूलमधील विद्यार्थ्यांनाही शिकवावे लागेल. त्यामुळे शिक्षणाच्या दर्जावर अत्यंत प्रतिकूल परिणाम होईल अथवा या शाळेतील शिक्षकाचे पद रद्द केल्याने तेथील विद्यार्थ्यांना बाहेरगावच्या शाळेत स्थलांतरित व्हावे लागेल. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसानीसोबतच सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न भविष्यात निर्माण होणार आहे. शिवाय अनेक विद्यार्थ्यांसह प्रामुख्याने मुलींचे शिक्षण थांबणार आहे व त्यातून गळती वाढेल आणि विद्यार्थिनी शैक्षणिक प्रवाहापासून बाहेर पडतील, अशी भीती शिक्षण समितीने व्यक्त केली आहे. सर्व आजी माजी आमदार खासदार यांना 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा याविषयी निवेदन दिले जात आहे, अशी माहिती शिक्षक समितीचे राज्य अध्यक्ष विजय कोंबे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, प्रसिद्धी प्रमुख राजेश सावरकर यांनी दिली आहे. आताच्या शासन निर्णयानुसार आता 61 ऐवजी 76 विद्यार्थी असल्यास पुन्हा तिसरा शिक्षक देता येईल. इयत्ता सहावी सातवीची पटसंख्या 70पर्यंत असल्यास 2 पदवीधर शिक्षक, 70पेक्षा कमी असल्यास 3 पदवीधर शिक्षक मान्य होतात. तसेच सहावी ते आठवीच्या पटसंख्या 35पेक्षा अधिक असल्यास 3 पदवीधर शिक्षक मान्य होतात. परंतु या शासन निर्णयानुसार सहावी ते सातवी आठवीची पटसंख्या 20 ते 20पेक्षा कमी असल्यास 0 शिक्षकांची पदे मंजूर केली जात आहेत. राज्यातील वाडी वस्ती, डोंगराळ दुर्गम भागात, छोट्या छोट्या गावात उच्च प्राथमिकच्या वर्गात अनेक ठिकाणी 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्या आहे. इतरही ग्रामीण भागातील कुटुंबाचे रोजगार आणि अन्य कारणामुळे स्थलांतर झाल्याने व अन्य कारणामुळे बऱ्याच शाळेत 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्या आहे. महाराष्ट्रासारख्या शैक्षणिकदृष्ट्या पुरोगामी राज्यात अशा प्रकारची स्थिती चिंताजनक आहे. ग्रामीण भागातील शैक्षणिक व्यवस्था उद्ध्वस्त करणारा 15 मार्च 2024चा निर्णय ताबडतोब रद्द करावा, अशी मागणी शिक्षक समितीतर्फे लोकप्रतिनिधींना करण्यात येत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.